वरून किस एकदम वरून, अजून वरून जाऊ दे.
अरे.
मी उपास सोडून मस्त पैकी खाऊया. हा हा, चला चला चला, चला. अजून सूप पण येत. बिर्याणी इकडे बघा, रसमलाईची तयारी चालू आहे, जोरात झालेलं आहे इकडे. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. दिवस सत्तावन्न, दिवस सत्तावन्न मध्ये आज उपवास आहे. तर आणि पाऊस अजूनही कायम आहे, आज पण पाऊस आहे, त्यामुळे शाळेला दिलेल्या सुट्ट्या. हा बघा पाऊस, कसला खतरनाक पाऊस पडतोय, एकदम खतरनाक पाऊस. तर बघूया आज ऑफिसमधनं ऑफिसला जायचं की घरातूनच करायचं. पाऊस तो जोरदार आहे. हा मम्मी आल्यावर पाठवल की नाही माहिती नाही, पण बघूया, जायला तर पाहिजे. पण पाऊस कमी आला तर पण मध्ये पाणी भरणार, परत युटर्न मारून या. बघूया आधी आधी आपण न्यूज थोड्या बघूया, ऑफिसला जायचं की नाही ते ठरवू आणि नंतर तुम्हाला भेटू. काय प्लॅन होतो तो, ऑफिसला जायचं की घरी जायचं. चला नंतर भेटूया. मित्रांनो फायनली आम्ही आहे घरी आणि बघा कोण आलंय. सांगितलं बाहेर नका पडू तरी आलेला आहे. आमचा शिव आलेला आहे, शिव. हा बघा आलेला चॉकलेट खातोय शिव आलाय. आणि अजूनही पाऊस चालू, काळोख बिळोख फुल केलेला आहे. त्याच्यामध्ये जास्त तुम्हाला क्लिअर नाही दिसत. तर बघूया काय करायचं. ऑफिसचं काम तर घरातून करायचंच आहे आपल्याला. बघू आज काय करता येईल ते करू. ओके ओके ओके. कसं मारलं, कसं असं मारलं? मग बाबांना नाव सांगा आल्यावर घरी. हम्म सांगा आई मारते मला. हा हे बघा इकडे काय चाललंय, मेजवानी बनवायचं चालू आहे. ओके ओके, चालेल चालेल.
नाही ना.
नाही नाही नाही, बरोबर बरोबर.
फिरवल्यावर त्याचं चोथा हे होतं ना, त्याने ते नंतर हा टाकले दोन तीन.
Okay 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 टाकून द्या. चला आज बघूया घरी येतो ऋतू भजी बनवेल संध्याकाळी, असं अपेक्षित आहे, अपेक्षित आहे. आता कांदा भजी ऋतूच्या आजची खायची आम्हाला. काय ग मम्मी? हा कांदा भजी प्लस बटाटा भजी. तुला कुठली भजी पाहिजे? कुरकुरीत. हे कुरकुरीत पाहिजे. पिलूची डिमांड आहे कुरकुरीत भजी ना, कुरकुरीत भजी ना. बनवा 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 बोल बनवा. ये हा चॉकलेट बघा वाईट कळते ना मला. हा उपवास आहे माझा, माझा उपवास आहे. नको नको नको, नाही ना उपवास आहे ना यार, असं नाही करायचं ना यार.
काय करतोय? चॉकलेट तुला घे,
किंडर जॉय नाही चॉकलेट तुला घे आहे बघ फ्रीजमध्ये.
ते बघ आहे त्याच्या फ्रीजमध्ये.
तर इकडे आता नारळ पाणी चालू आहे. प्रॉपर daily vlog होतोय. नारळ पाणी प्यायला जाऊन बसला बघा. हा बघा नारळ पाणी पितोय, नारळ पाणी. ती मध्ये मध्ये येते चॉकलेट खायला चॉकलेट खायला. माझा उपवास आहे आणि चॉकलेट खाते. हिला काय वाटतंय? हा, मला ठेवून चॉकलेट खाते. हा आहे का? हा हा खा खाते खा.
हा किंडर जॉय.
हे दोघं बघा माझ्यासोबत काय करतात. हे बघा, हे दोघं.
जम्मू बांधते ना मामा.
हम्म, हे बघा, हे बघा, हे बघा, हे काय हा म्हणतोय मामी जम्मू बांधतो. हे बघा, आय अन्याय हो रहा है मेरे साथ भगवान, अन्याय हो रहा है, क्या कर दिया यार. या दोघांनी मिळून. हा बघा, आता हा काय करणार आहे, जम्बो जाऊन बसणार आहे. हम्म.
तुझा बांधू?
ह्याचा बांध, याची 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 केस बघ किती आहेत. हे बघ, याची केस किती आहेत.
बस खाली.
याचा जम्बू बांध, बांध जम्बू न.
दोन.
हा बघा, जम्बू बांधला जातोय. हम्म हम्म हम्म.
आई ही बघ, ही बघ,
हा बघ जम्बू बघ. पिल्लूच्या आम- पिल्लूला आम- आमच्या पिल्लूला पिल्लुडी करून टाकलंय.
हे बघ,
वाव.
पिल्लुडी झाली आमची पिल्लुडी.
आता सोडायचं नाही.
आपण मामाच्या बांधू.
हम्म.
आला परत माझ्याकडं, परत आला माझ्याकडं.
लक्षात नाही बघ.
काय नाही.
हो, तुमचं पिल्लू बांधलाय माझं जम्बू. हम्म. हो हो.
नाही टाकलं तरी.
हो. भेटतोय का हातात, भेटतोय का? मग आम्ही कॅमेरा हलू नको ना. तुझ्या मग बापरे, आय ग.
ये मी मानते.
तू बघ, तू बघ. नाही नको आणू.
हो हो.
मा नको बांधू, माझा बांधणार म्हणजे जेंबुआ काय आहे अरे.
दोन बांधले टोर.
ये बाय, हे मामाला का तुला बांधतो इथं दोन जेमू.
त्रिशा सारखे दोन बांधले का? त्रिशा सेम त्रिशाची बहीण वाटेल मला. त्रिशा कशी बांधते इथं दोन?
त्रिशा ब्लॉग बघेल हा त्रिशा.
बांधते ना मस्त. क्लिप पण लावते ती.
तुला लावू का असा? मुलगी
जुडवा बहीण वाटतील माझ्या.
करूया मामा, अरे असं कर, ठेव ना असं.
कसं असं कर.
अन्याय हो रहा है मेरे साथ, भगवान देख लो, अन्याय हो रहा है मेरे साथ. हम, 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 हम.
मामा पकडून ठेव, मामा पकडून.
पकडून ठेव म्हणतो, पकडून ठेव.
हा बघ.
<laughs> मी खातो.
तुझी मजा झाली आज आम्ही घरी येतो.
हे मामीचा.
हा खरं बोल, तुझी मजा झाली ना? हम्म.
तुला येणार आहे
मामीचा चेंबू बांधा आता, मामीचा चेंबू, हे मामीचा चेंबू बांधायला हो बांधलाय बाबा मामी पाठी बघ.
नाही येणार.
बो बस झालं, बस झालं. चल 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 चल. हो. इकडे बघा आमच्या आळूवड्या बनणार आहे संध्याकाळी आज मस्तपैकी. चालू केलेले मम्मीने बनवायला. गावची पानं आहेत ना, गावावरून आलेली पानं आहेत मस्तपैकी. त्याचं मिश्रण केलेलं आहे. आता आळूवडी बनणार संध्याकाळी छानपैकी. आहे बघा मस्तपैकी लावलं जात आहे. आज उपवास पण आहे. कुरकुरीत बनवा मम्मी. पिलू कशी बनव? कुरकुरीत. हे बघा कसं लावलं जातं बघा, एकदम पद्धतशीर आहे बघा मस्तपैकी छान असं आळूवडी चालू आहे. आता आपण संध्याकाळी तळताना बघूया. ओके. आणि हा बघा कुठं बसलेला आहे, हा बघा कुठं बसलेला आहे. ते आधीच वाढले नाही बघा. धिंतना नाही धनेन दिन धिंतना नाही धने धिंतना दिन दिन दिन. चिंचड पिंपळीचा राजा, चिंचड पिंपळीचा उसरीचा राजा, चिंचड पिंपळीचा
चार.
चल उचल रे, थांबलो. आले बघा.
त्याची घर बाप्पा.
तुला आपण कुठला नाच करणार आहे माहितीये का? आईला सांग, माहिती नाही ना. हे का आले, आता झालं चालू.
ना.
ए कॉपीराईट येले, कॉपीराईट येले. हा बघा कोण आलाय, चरण the boss.
केस आहे की काय आहे?
आमची वेगळी प्लॅनिंग चालू झाली. कोणता स्पॉट होणार बघू आता. कसं काय
घाटकोपर भरलाय सगळं.
घाटकोपर भरला सगळा, सायन भरलाय, कुर्ला भरलाय, सगळा भरलाय इथं.
बाई, साकी नाका असेल पण पूर्ण भरलंय बाई सगळं. हा म्हणून आम्ही गेलोच नाही बाहेर.
माझं कॉलेज पण भरलाय.
कॉलेज पण भरलंय, पण कॉलेजचं भरलंय त्याचे लिहिलेलं भारी आहे लोकांनी.
नीट बस, पडेल.
<laughs>
काय लिहिलंय?
Control control.
संप आणि
कंट्रोल. ए
नंतर भेटू, नंतर भेटू.
पानवती मानी व बशिया कंपती.
हा परत बोल. टुकू मुकू.
दम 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 वेजे दम
मग असा आवाज बसतो नंतर.
दया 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 शवजे तसा दया वे अपनाचे
ए हे हे बोल, टुकू मुकू बघतोय.
माझ्या
चांगल्या
नीट बोल ना, टुकू मुकू बोल.
माझ्या बाबा
नीट बोलतच नाही हा, येडा आहे.
असं करून दाखव मला.
चल जेवून घेऊया आणि नंतर भेटूया.
येस.
माझा आहे आणि हा खातोय बघा, हा खातोय हा. उपवासाचे बनवलंय, यांचा नो उपवास, हिचा नो उपवास, हिचा पण नो उपवास. आणि आता तुझा उपवास आहे?
माझ्या फोन
नाही, मला नो उपवास.
त्यांना
पप्पाने फोन केलेला
मित्रांनो
मित्रांनो
ऑफिस मध्ये होतो.
शुभ सकाळ.
बरं का
पाणी भरलंय बोलले ऑफिस मध्ये.
मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे, अजून पण काळोख भरपूर केलं, पाऊसने काय आज कहरच केलं. तर ताई पण तिकडे काहीतरी बनवते, ते पण बघायला जाऊ आपण. आणि इकडे ऋतू पण बनवते मस्तपैकी. हे बघा रसमलाई पहिल्यांदा ट्राय करते. ही recipe ब्लॉग नंतर आहे, आता तिला बनवते पहिल्यांदा, नंतर आता झाल्यावर दाखवतो मी तुम्हाला.
पाणी पण टाकलं.
हे बघा, रसमलाई फ्राय, रसमलाई होते. कॉपीराईट येईल, कॉपीराईट. फादर पण आले लवकर. तर बघूया आता इकडे पण जाऊ थोड्या वेळाने, ती काय बनवते ते बघूया आपण. एवढी हो, आज उपवास पण आहे, सगळं जेवल्यानंतरच खायला भेटणार आपल्याला उपवास सोडल्यानंतर.
खाली दूध वाटतंय ना.
तर बघूया आता रसमलाई कशी बनते. रसमलाई रसमलाई
त्यांचं झालं बाई.
चालू आहे तिकडे, दोघांचं आहे दोघींचं आहे बघा, दोघींचं चालू आहे. इकडे थंड करायला ठेवलेलं आहे, लायब्ररी आहे, मला पण फिक्स आहे.
नाही, पाणी पाणी होतंय.
तर बघूया थोड्या वेळाने. डायरेक्ट मित्रांनो आलेलो आहे इकडे.
काय केलं मित्रांनो,
आणि इकडे बघा काय काय मेनू बनतोय. हा काय
काय
चीज बॉल, काय cheese nuggets, chilli cheese nuggets काय आहे ते.
nuggets
आणि इकडे बनणार आहे अजून काहीतरी वेगळं, अजून काहीतरी वेगळं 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 आणि जरा वेगळं नाहीये, सगळ्यांसारखंच आहे. तिकडे सूप बनलंय, सूप कसलं सूप?
शेवग्याच्या शेंगा,
शेवग्याच्या शेंगाचं सूप बनलेलं आहे.
पौष्टिक
अजून इकडे बनणार आहे pizza.
Pizza.
मला कधी द्या, आमचा उपवास आहे, मला नाही मिळणार.
आज घरी येता लवकर भूक लागली असेल.
नाही मी खाल्लंय कुठे काय, ते दुपारी खाल्लं, त्यानंतर काय खाल्लं आणखी चायवरच आहे.
वही तयारी. हे तू पण आहे pizza के ऊपर
हम्म pizza ओके ओके.
कापून कापून अर्धे अर्धे तुकडे टाकायचे, काहीतरी नवीन. तुझ्यामुळे सगळं तयारी चालू आहे.
pizza चं इकडे रेडी आहे, हे तळलं की रेडी होईल. इकडे pizza चं आणून ठेवलेलं आहे सगळं, तिकडे सूप रेडी आहे. मग आपण जाऊ उपवास सोडून. खाली पण एक recipe तयार होती,
ते मला बोल
पण ती स्वीट डिश ती अजून झाली नाही होती.
मला
आता भाकऱ्या वगैरे चालू आहे, झाल्यानंतर देणारच मी शंभर टक्के.
काय रे basundi?
रसमलाई, रसमलाई बनते, रसमलाई दाखवलंय, रसमलाई बनते आहे.
ओ हो, मलाही करस
तुला पाहिजे तर खाली ये घ्यायला, मी आलोय ना घ्यायला, तू पण ये खाली घ्यायला.
पाहिजे म्हणजे
ठीक आहे, pizza चीज.
pizza
तर चला आता झालं बघूया, त्यांना शिकू दे, इकडे बनवू दे, झालं बघू आपण आता डायरेक्ट.
चालू आहे मस्तपैकी pizza. हम्म भाऊजी बनवतात, ताई फक्त थोडस हात लावते बघा इकडं. हा.
सगळी तयारी तिनेच केली.
वाव,
हो. <laughs> बघ कबूल केलं.
शेफ शेफ असंच असतं ना, सगळी तयारी करून द्यायची असं.
हा. <laughs> चेहरा दाखव भाई, चेहरा.
जेव्हा जेवण किती बनवलं तरी मीठ टाकल्याशिवाय त्याला टेस्ट लागत नाही.
हा काय बोलले यार, काय वाक्य आहे. वा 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 वा,
सांगते किचन मधून बाहेरच जाते मी सर.
काय वाक्य आहे.
किचन घेऊन टाकलं डॉक्टरला सोडून जा ना घरात. ये है ट्विस्ट आज के शेफ का.
हम्म.
काय तुम्ही नॉनव्हेज खात नाही ना, मग काय व्हेज?
त्या निमित्ताने तुम्ही पण खाता आणि आम्हाला पण भेटतंय.
काय मंगळवार आहे आज, काय करणार?
चीज या. वरून किस आहे एकदम वरून, अजून वरून जाऊ दे.
अरे मी पातळ आहे ना, नरम पडली ते.
ते बाहेर नाही काढून ठेवायचे बाय. एक पीस इकडे रेडी झालेले आहे बघा मस्तपैकी. दुसरा इथे रेडी होतोय, तिसरा तिथे रेडी होणार आहे. अशी रेडी होणार आता बघा, हा तिसरा तिकडे जाणार आहे. हो वरती जे टाकायचे ते आवरण आहे ते काही संपत नाही, संपलेलं आहे फायनली. नाही बटर गेलेलं आहे आतमध्ये. हा हो.
ही असते खासियत घरच्या पिझ्झांची.
हम्म. आता पिझ्झा जाणार आहे त्याच्या जागेवर, प्रॉपर असं बनवलं जातं.
चल चल ये बाहेर.
म्हणजे तिसरा कशाचा उचलून गेलेला आहे. त्याच्यावर झाकण घे. पिझ्झा झालं रेडी, आता आपण घेऊन जाऊया घरी. मी उपास सोडून मस्त पैकी खाऊया. हा हा चल चल चल, काय चाललंय अजून सूप पण येत. हा, बंद केलंय मध्ये. चल हा बघा इकडे काय करतो. हा बघा, हा बघा शिव कुठे विचारतो ब्लॉग एडिट करताना, शिव कुठे विचारतो मला, विचारतो शिव कुठे याच्यात.
तुला तर
आणि इकडे बघा रसमलाईची तयारी चालू आहे, जोरात झालेलं आहे इथे अर्ध बनून. हो हो त्याच्यानंतर काय टाकणार याच्यामध्ये? ह्याच्यात काय टाकणार?
ह्याला दुधात टाकणार.
अच्छा, ह्याला दुधात टाकणार.
दाखव दूध तुला.
अरे हा, ते मगाशी दाखवलं ते तिकडे ते पलटी झालं वाटतं कढी. अच्छा अच्छा, ह्याच्यामध्ये टाकणार. हा, ह्याच्यात टाकणार. मग ही ह्याच्यात येणार, धावणार रसमलाई तयार, खायला तयार. तर आता जेवायला बसू, तेव्हा आपण नंतर सर्व मेनू बघू. मित्रांनो, फायनली उपवास सोडल्यानंतर मेनू बघा काय, शेवग्याच्या शेंगाचं सूप एक एक टेस्ट करणार मी. हम्म, एक नंबर. आणि pizza ताईने घरी बनवलं, ते चीज बॉल वगैरे टाकून बघितलंच तुम्ही. तर आता हे करूया समाप्त. pizza ची टेस्ट सांगतो ना.
इकडे इकडे दाखव.
हम्म, एक नंबर.
भारी बनवलंय. एक नंबर,
तुला घे वड.
एक नंबर pizza खायला मध्ये एक नंबर.
हम्म. आणि आळूवडी पण मम्मीने बनवल्यात. आणि रसमलाई आपण नंतर बघून एंड करूया छानपैकी.
तुम्हाला होळी द्या ना. होळी द्या.
हम्म. आता संपवतो, नंतर भेटतो, भूक लागले. तर मित्रांनो, हम्म, झालं. तर आता आपण एंड करूया. आपण रसमलाई खाऊया.
रसमलाई रसमलाई पेले वाटलं पितलेच नाही.
मी तर पहिल्यांदा ट्राय करतो. एकच दे मला, दे दे दोन चल.
तर पंखाने फास केलं.
तर रसमलाई आपण आता ट्राय करूया.
रसमलाई थंड आहे म्हणून पंखा फास्ट नको, स्लोच असू दे.
Okay, noted.
नक्की खातेली गरम लागते.
तर चला रसमलाई खाऊ, ट्राय करून दाखव.
मला एकच द्या आधी. हा, तू एकच द्या आधी, ट्राय करू
मम्मी चम्मच दे.
हम्म.
दे.
ताईला ठेवा रे.
नाही तर बघाय नको.
हम्म, आता ब्लॉग मध्ये सगळं दिसतंय. काय ग बघतेस काय? बघत असेल तर कमेंट कर. हा, झालेलं आहे, एक नंबर. मी कधी खाल्ली नाही, पहिल्यांदाच खाल्ली.
एकच दिलं मग एकच नंबर असणार.
दोन दिले आहेत, काय पण जोक मारतात.
दोन नंबर.
तर
लय भारी.
हमको चमचा दो.
मस्त.
थंडगार आहे.
हम्म. चलो ब्लॉग करूया आपण एंड. ऑलमोस्ट साडे अकरा वाजले.
सुपर सुपर सुपर. कशा बाहेरची वस्तू आम्ही आपल्याला विकत.
हम्म. एक दिवशी तुम्हाला फक्त बोलायला घेतो मी,
लाईट कोणाची चालू आहे बाहेर?
हम्म
आपली पण नाही गेलो.
नाही, विसर.
तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू उद्या.
शुभरात्र.
काळजी घ्या. शुभरात्री.
पावसाचं पुढे बाहेर जाऊ नका.